आंब्याचं सीझन कुळकुळीत.
आणि त्या पार्श्वभूमीवर आज रूट मार्च वगैरे काढलेला आहे, तर नागरिकांना काय आव्हान वगैरे करणार तुम्ही?
सर्व नागरिकांना पोलीस प्रशासनातर्फे शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शिवजयंतीच्या अनुषंगाने चोपडा शहरामध्ये आज मिरवणूक मार्ग जो आहे त्या मार्गाची पाहणी तसेच रूट मार्च आज काढण्यात आला होता. तर सर्व नागरिकांनी हा जो उत्सव आहे त्याचा आनंद घ्यावा, त्याचबरोबर शिस्तीचे सुद्धा पालन करावे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घ्यावी.
साहेब, हे Social मीडियाचा वरती काही मेसेज वगैरे येतात, त्या संदर्भात काय आव्हान करणार?
Social मीडियावर पोलिसांचे कडक लक्ष आहे. कुठल्याही प्रकारे असा प्रकार आढळून आल्यास तात्काळ गुन्हे दाखल करून कारवाई करण्यात येईल. त्यामुळे Social मीडियाचा वापर आपण जपून करावा आणि कुठलाही आक्षेपार्ह स्टेटस, कमेंट कुठल्याही प्रकारे करू नये.